मंगळागौरला विशेष महत्त्व दिले जाते, कारण हा सण महिलांच्या जीवनात सुखसमृद्धी, शांती आणि स्नेहाची कामना करतो. म्हणूनच आज मी तुमच्यासोबत मंगळागौर शेजाऱ्यांसोबत कशी साजरा केली ते क्षण काही शेअर करणार आहे.
नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मला सगळ्यांना एक रिक्वेस्ट करते, अजून माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारीच बेल आयकॉनचं बटन असेल तर तेही प्रेस करा.
आजच्या व्हिडिओमध्ये आमच्या बिल्डिंगमधील एका घरी आम्ही सगळ्या महिलांनी मंगळागौर कशी साजरा केली ते आपण पुढे बघणार आहोत. मंगळागौरच्या दिवशी विविध पारंपरिक खेळ खेळले जातात. आशा आणि आनंद यांच्या गजरात हा सण साजरा होतो, ज्यामध्ये ना गाणी, नृत्य आणि आनंद यांचा मिलाप होतो. शेजाऱ्यांसोबत एकत्र येऊन हा आनंद साजरा करण्याचा सण. आपल्या सणाच्या आनंदात सहभागी होण्यासाठी त्या ताईंनी आम्हाला मंगळागौर खेळ खेळण्यासाठी बोलवलं होतं. पारंपरिक मिठाई आणि विविध खाद्यपदार्थ हा सणाचा खास भाग असतो. हे सर्व एकत्र येऊन सणाची विशेषता अधिकच वाढवली जाते.
हा, जा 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 जा.
मंगळागौर हा एक चांगला आनंददायी अनुभव आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. खरं तर इथे माझ्यासारख्याच बऱ्याच जणी पहिल्यांदाच मंगळागौरीचे खेळ खेळणार होते, त्यामुळे बऱ्याच जणींना हे खेळ कसे असतात हे माहीत नव्हते. म्हणून आम्ही समोर टी व्ही लावला होता आणि त्यातलं थोडेसे खेळ बघून आम्हीही खेळ खेळण्यात रंगलो होतो. टी व्हीवर लावलेल्या मंगळागौरच्या गाण्यांवर आम्हीही ताल धरला आणि त्याप्रमाणे आम्ही आमची मंगळागौर साजरा केली. पण आम्हाला सगळ्यांना यामध्ये खूपच आनंद मिळाला. खरं तर मंगळागौर क्षण महिलांच्या सामाजिक जीवनातील एक महत्त्वाचा भाग आहे आणि या सणामुळे आम्ही सर्वजण एकत्र आलो होतो आणि आनंद साजरा करण्यासाठी आम्हाला हा विशेष क्षण मिळाला होता.
नाच ग घुमा नाचू मी कशी नाच ग घुमाना.
या गावचा, त्या गावचा, त्या गावचा, सोना नाही आला, फुगडी नाही मला, नाचू मी कशी ग. नाच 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 ग घुमा, नाचू मी कशी, नाच ग घुमा, नाच ग घुमा, नाचू मी कशी, नाच ग घुमा.
जा.
या गावचा, या गावचा, त्या गावचा, त्या गावचा, शेती नाही आला, चोळी नाही मला, नाचू मी कशी ग. नाच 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 ग घुमा, नाचू मी कशी, नाच ग घुमा, नाच ग घुमा, नाचू मी कशी, नाच ग घुमा.
जा आता बोल. आता असं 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 या का तुम्ही बोल ना, तिला जागा लागते.
नकुल्या बाई नकुल्या, चंदनाच्या टिकुल्या, नकुल्या बाई नकुल्या, चंदनाच्या टिकुल्या, एक टिकली नाचली, गंगेत नेऊन टाकली.
असं असं.
एक टिकली नाचली, गंगेत नेऊन टाकली. गंगेला आला लोंढा, भिजला माझा गोंडा. गंगेला आला लोंढा, भिजला माझा गोंडा. कोंड्याच्या पदरी साडी, भिजली माझी साडी. कोंड्याच्या पदरी साडी, भिजली माझी साडी. साडीचे पदरी रुपाया, भाऊ माझा ग शिपाया.
ए, तिकडे बघा ना, तिकडे बघा ना.
साडीचे पदरी रुपाया, भाऊ माझा ग शिपाया. शिपायाने केले बाळू, नाकाचे मोती न्याहाळू. शिपायाने केले बाळू, नाकाचे मोती न्याहाळू. नाकाचे मोती कुणाचं, बाळ लेकरू कुणाचं. नाकाचे मोती कुणाचं, बाळ लेकरू कुणाचं. कडेवर घेऊ की खांद्यावर घेऊ, असं असं असं. कडेवर घेऊ की खांद्यावर घेऊ, असं असं असं.
इथे आम्ही सगळ्यांनी थोडाफार प्रयत्न केला आहे की टी व्हीवर लावलेल्या मंगळागौरसारखा आमचाही थोडासा फार डान्स व्हावा असा.
खुळखुळ ये आंबाची जाळी, कृष्णा खेळे चेंडू फळी. खुळखुळ ये आंबाची जाळी, कृष्णा खेळे चेंडू फळी. खुळखुळ ये आंबाची जाळी, कृष्णा खेळे चेंडू फळी.
Very good, very good.
आंबाची जाळी, कृष्णा खेळे चेंडू फळी. कृष्णा चेंडू जुगारीला, कळंबा
असं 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 असं.
कृष्णा चेंडू जुगारीला, कळंबा
असं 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 नेऊन ठेवतो.
बाजू केली.
कमरेला ठेवा ना.
भांडी कडाडली देवकाबाईन मात केली.
जा. इकडनं इकडनं तिकडनं इकडनं इकडे
देवकाबाई रडू लागली, देवकाबाई रडू लागली.
ये खालून ये.
देवकाबाई रडू लागली, रडू लागली.
आता आपण एक एक जाऊ, एक एक जाऊ आपण, एक एक. तुम्ही या याच्यावर खाली जाऊ.
देवकाबाई
हा, तुम्ही या, तुम्ही.
आम्हा कृष्ण झाला नाही.
हा, परत मागे जा परत. आता आम्ही येतो.
बाई
या, तिथंच उभ्या राहा, तिथंच उभ्या राहा.
नाही.
हा, आता तुम्ही तुम्ही या, तुम्ही या, तुम्ही या.
कैसा घरात वाकियाचे
आता मागून जा. थांबा, राहू दे, राहू दे.
कैसा म्हणू घरात
तुम्ही तुम्ही तर गेले, आपण या थोडंसं पुढे.
माझा कृष्ण आला नाही, राज बिंदी नाही.
ये घेऊन घेऊन जा.
माझा कृष्ण आला नाही, राज बिंदी नाही. खुळखुळ येळंबाची जाळी, कृष्णा खेळे चेंडू फळी. खुळखुळ येळंबाची जाळी, कृष्णा खेळे चेंडू फळी. दंडावरून जाईन ग, पाच पाने खाईन ग. दंडावरून जाईन ग, पाच
खरं तर या मंगळागौरला आम्ही कोणीही आधी प्रॅक्टिस केलेली नव्हती. अगदी त्याच दिवशी आणि त्याच वेळेला आम्ही सर्वजण टी व्हीवर ज्या गाणी लावलेले आहे त्यावर ताल धरलेला आहे आणि त्याप्रमाणे थोडंफार डान्स करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
पायल माझी दिराची, दंड फुगडी दंडाची, पायल माझी दिराची. असं नटुका नटुका, खोबऱ्याचा कटुका कटुका.
आता आहे तसं.
असा दिर नटुका नटुका, खोबऱ्याचा कटुका कटुका. असा दिर नटुका नटुका, खोबऱ्याचा कटुका कटुका. असा दिर नटुका नटुका, खोबऱ्याचा कटुका कटुका.
क्या है?
ए, सूप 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 सूप. आईला आता मी आणते, आणते, आणते. आई वर.
सुपाला घागरी बेवडे, दीड दिसाचे बावळे. शंकरांचे बेवडे, दीड दिसा. नाच ग घुमा नाचू मी कशी, नाच ग घुमाना. नाच ग घुमा नाचू मी कशी, नाच ग घुमाना. या गावचा त्या गावचा, या गावचा त्या गावचा, माय नाही आला, कैरी नाही मला, नाचू मी कशी ग. नाच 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 ग घुमा नाचू मी. या गावचा त्या गावचा, या गावचा त्या गावचा, पसार नाही आला, बांगड्या नाही मला, नाचू मी कशी ग. नाच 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 ग घुमा नाचू मी कशी, नाच ग घुमाना. नाच ग घुमा नाचू मी कशी, नाच ग घुमाना. या गावचा त्या गावचा, या गावचा त्या गावचा, सोना नाही आला, फुगडी नाही मला, नाचू मी कशी ग. नाच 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 ग घुमा नाचू मी कशी, नाच ग घुमाना. नाच ग घुमा नाचू कशी नाच ग घुमाला. या गावचा, त्या गावचा, या गावचा. चल ग बाई खेळूया मंगळागौर खेळूया, मंगळागौर खेळूया, गौराईचा खेळ बाई. लाटा ग पाणी, लाटा ग पाणी, लाटा. डोंगर माथा ग डोंगर माथा ग डोंगर माथा. पाणी लाटा ग पाणी, लाटा ग पाणी, लाटा. सोपं आहे पण. पोरी झेंडाची लांब.
मंगळागौर खेळ खेळण्यात आम्ही कोणीही अतिशय पारंगत नव्हतो, परंतु हे सण आपल्यासाठी आनंद आणि उत्साह घेऊन येतात. म्हणूनच या सणांना खास बनवण्यासाठी आपणही त्या उत्साहात आपल्या परीने रंगून जायला पाहिजे. गणपती बाप्पा आणि गौरी हे एकमेकांचे अतूट भाग आहेत. इथे माझ्या सासूबाई तरुणींनाही लाजवेल अशा पद्धतीने फुगडी खेळत आहे.
गोविंदा येतो मजवर गुलाल फेकितो, चल गोविंदा येतो मजवर गुलाल फेकितो. या गुलालाचा भार आमच्या वेड्या झाल्या लाल, या गुलालाचा भार आमच्या वेड्या झाल्या लाल. एक वेडी मोकळी खेळ फुगड्या.
आमच्या चौघींमध्ये हा प्रकार मात्र श्रद्धाने अतिशय छान केला. इथे आंटींनी सुद्धा अतिशय छान फुगड्या घातलेल्या आहे श्रद्धासोबत.
माझी नाचू दे. फुगड्या ग खेळ फुगड्या ग पोरी, फुगड्या ग खेळ फुगड्या.
आता थांबा थांबा.
कसे हिरवे, पाऊस नाही पाणी नाही, रान कसे हिरवे, कात नाही चुना नाही, तोंड कसे रंगले, ओळखा पाहू.
कात नाही चुना नाही तोंड कसे रंगले. पोपट.
आता तू घे ग, तू घे, मागे मागे राहते सारखी सारखी, म्हण म्हण नको.
तू घे ग, तू घे घे. मागे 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 म्हण लवकर. तर बस खाली.
तार तार तारले मारले, दबके तरी
अरे तुझी साडी.
सारिका, जाओ जाओ.
हाती नाही लागले, ओळखा पाहू.
हम्म, उमराचं फूल.
हम्म, कीर्ती, आता तू घे बघू उखाणा.
हो हो, घेते हा. अब्बल पेटी सब्बल पेटी, कुलूप किल्ली लागेना, ज्याची त्यास उघडेना, सांगा पाहू.
पुढे टाकलं जाऊ दे. पुढे टाकलं. हो इकडे बघा.
अशा या सणांना एकत्र येऊन आनंद साजरा करण्यामध्ये एक वेगळाच आनंद आहे.
तुम्ही चालू करा मग शूटिंग एक व्यवस्थित येईल. नाही नाही, बरोबर होतंय. हा आहे ना. हा बरोबर. काय होतंय मग असं?
आजचा हा आनंद मला असं वाटलं की तुमच्यासोबत शेअर करावा म्हणून मी आजचा ब्लॉग तुमच्यासाठी बनवला होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते प्लीज मला कमेंट करून सांगा. आमची मंगळागौर आम्ही थोडीफार रंजक बनवण्याचा प्रयत्न केला होता, तेही तुम्हाला आवडले की नाही हेही सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज एक लाईक नक्कीच करा आणि अजून माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि हो, शेजारीच बेल आयकॉनचं बटन असेल तर तेही प्रेस करा, कारण मी रोज असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत असते. बेल आयकॉनचं बटन प्रेस केल्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत जातील.
झालं देवाचं का त्याला उठा.
मुंबई निघाली पाशाची.
ब्रेक घेऊ.
हे सुप मराठी नगरीचं, हे सुप मराठी नगरीचं.
खाली कसं?
हे सुप पुण्या बंदराचं, हे सुप पुण्या बंदराचं, हे सुप वरळी बंदराचं, हे सुप वरळी बंदराचं.
काय होत नाही, आहोत. बसा इकडे. सीमा झोपली बघा. सीमा झोपली, तिला बरं वाटत नाही एवढं. सर्दी झाली.
सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, हे सुप पुण्या नगरीचं, हे सुप पुण्या नगरीचं, हे सुप
नहीं वो डर गया, वो डर गया.
सारिका
मराठी नगरीचं, हे सुप मराठी नगरीचं.
तुम्ही दोघे राहिला.
सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुपल्या सुपाला घागरी.
काय काय
सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, हे सूप पुण्या ग गावाचं, हे सूप पुण्या ग गावाचं.
त्याची प्रॅक्टिस आहे. त्याचं दररोजच यायचंय.
हे सूप गोवंडी गावाचं, हे सूप गोवंडी गावाचं. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी.
पिंगा पिंगा चला.
असा तीर नटुका नटुका, खोबऱ्याचा कटुका कटुका. असा तीर नटुका नटुका, खोबऱ्याचा कटुका कटुका.
ती जड आहे खूप.
सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, हे सूप पुण्या ग बंदराचं, हे सूप पुण्या ग बंदराचं.
बस पाच गौरी पाच पाच होऊन टाकले.
हे सूप वरळी बंदराचं. मोरी पिंगा. माझा पिंगा घालत भिंगा पिंगा ग पिंगा, माझा पिंगा घालत भिंगा पिंगा ग पिंगा. हे पिंगा बाई पिंगा, पिंगा बाई पिंगा, पिंगा बाई पिंगा, पिंगा बाई पिंगा. फुगडी खेळ ग खेळ ग पिंगा, आलीस माझ्या संगा. फुगडी खेळ ग खेळ ग पिंगा, आलीस माझ्या संगा. फुगडी खेळ ग खेळ ग पिंगा,
आलीस माझ्या संगा.
मी साजरा केलेल्या माझ्या मंगळागौरचे अनुभव मी तुमच्यासोबत अशा पद्धतीने शेअर केले आहे. तुम्ही जर मंगळागौर साजरा केली असेल तर तुमचे अनुभव कमेंट करून मला प्लीज सांगा. मला ते नक्की वाचायला आवडतील.
गौरीचे गाणे, पैंजणाचा नाद.
Okay, here are some videos.
पंजाबी.
माझ्या चुलीवर सांडगो सांडगो, यमुचं
बाप.
माझ्या चुलीवर गवार बाई गवार गावठी गवार,
रुद्राला नाही पाठवलं? रुद्राला पाठवून कुठे रुद्र?
गवार.
रुद्र कुठे?
गवार गावठी.
अशा प्रकारे आम्ही सर्वांनी या मंगळागौरचा अतिशय आनंद लुटला आणि अनुभवही घेतला. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शॉर्टपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद.